नमस्कार मित्रांनो, मी विक्रम पवार आणि तुम्ही बघताय आपला channel all about fishing VP. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे रॉड चिटकवायचा आपल्याला. तर आपल्या एका मित्राचा रॉड तुटला होता. रॉडची ही पुढची टीप आहे, ही टीप तुटली होती. तर ही टीप आपल्याला जॉईंट करायची आहे. तर जॉईंट करण्यासाठी मी सगळ्यात पहिलं काय घेतलं आहे, छत्री. फिरो कार्बन आहे मित्रांनो, पूर्ण वागती तार. फिरो कार्बन म्हणजे फोर व्हीलर कार असते का, त्या कारच्या वरती जो अँटीना असतो ना लावलेला, तो फिरो कार्बनचा असतो. तो अँटीना जरी तुम्हाला मिळाला चिटकवायला तरी चालेल, पण आता आपल्याला छत्रीमध्ये अवेलेबल झाली ही तार, त्यामुळे तर ही तार आता आपण आहे ना रॉडच्या मध्ये टाकून दोन्ही साईडने पॅक करून ब्ल्यू गनवरती चिटकवणार आहे. तर बघू आपण रॉड कसा होतो. आणि रॉडची जी टीप आहे ती टीप आहे ना कार्बनची आहे, पेपर कार्बन. ही पेपर कार्बनपासून बनलेली आहे आणि हे फिरो कार्बनचा रॉड आहे पाईप. तर आज ह्याचं ऑपरेशन करणार आहे आपण. ऑपरेशन करण्याचं कारण असं आहे की एखाद्याचा ॲक्सिडेंट झाला, पाय तुटला, त्याच्यामध्ये कसा रॉड वगैरे टाकून चिटकवतात, त्या पद्धतीने आपण याचं ऑपरेशन करणार आहे. फ्युकिप पण घेतलाय, जर लागला तर आपल्याला, तसं लागणार नाही हा. तर हा रॉड जी टीप आहे ना, मी जर कॅमेरा जवळ घेऊन तुम्हाला दाखवतो म्हणजे क्लिअर कळेल. रॉड जो आहे फिरो कार्बन, तो आपण ह्याच्या आतमध्ये टाकणार आहे असा. बघा इकडे गेला, बरोबर इथं ह्या भागात पॅक बसलाय बघा. आणि हा जो दुसरी टीपचा जो तुकडा आहे तो इकडनं टाकणार आहे आपण असा. बघा आधी गेला. आता आपल्याला इथं जॉईंट करायचं आहे. तर प्रयत्न चालू आहे आपले, तर बघू आपण. गनची क्रीम टाकली होती, थोडंसं फ्यू पण टाकू आपण आतमध्ये.
तर मित्रांनो, रॉड बघा असा चिटकोलाय, एकदम कट टू कट झालाय. बघा, त्याचं ऑपरेशन केलं मी, तुमच्या समोर घेतो बघा. बघा, हलवतो बघा, काय होतंय बघा याला, काहीच होत नाही. चिटकोलाय बघा व्यवस्थित. आतमध्ये रॉड टाकल्यामुळे हा वजन उचलायची कॅपॅसिटी वाढलेली आहे याची, वेट उचलायची, फीडर वगैरे म्हणा किंवा फ्रॉग म्हणा, याची कॅपॅसिटी वाढलेली आहे बघा. मस्त चिटकोलाय आणि आतमध्ये रॉड टाकलाय म्हणजे आतून पण भरीव झालाय आणि बाहेरून पण मजबूत झालाय, एक नंबरवर झालाय. तुम्ही पण असं घरी चिटकू शकता किंवा असा बनवू शकता जर तुटला रॉड असेल तर. फिशिंग महत्त्वाची नाही आहे, महत्त्वाचं काय आहे की ज्या फिशिंगचे जे काही सामान आहे त्या सामानाचं काही नुकसान झालं किंवा काही तुटलं बिटलं तर त्या गोष्टी रिपेअर झाल्या पाहिजे तुमच्या घरच्या घरी. जर नाही झालं तर तुमच्या वस्तू म्हणजे वाया जाईन किंवा त्यासाठी थोडेसे असे व्हिडिओ बघत जावा आणि मग तुम्हाला माहिती मिळत जाईल. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा.